प्रभाग क्रमांक 4 मध्ये सरफराज जहागीरदार यांची मोठी खेळी, राजकारणाला नवा ट्विस्ट. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मधील राजकीय समीकरणे वेगाने बदलताना दिसत आहेत. या प्रभागात सरफराज जहागीरदार यांनी एक मोठी आणि धक्कादायक खेळी खेळत राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. अनेक वर्ष MIM पक्षासोबत सक्रियपणे काम केलेले सरफराज जहागीरदार यांनी आता MIM पासून फारकत घेत स्वतःचे स्वतंत्र पॅनल घेऊन थेट मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या प्रभागातील लढतीला वेगळे वळण मिळाले आहे. आतापर्यंत प्रभाग क्रमांक 4 मध्ये MIM विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र सरफराज जहागीरदार यांच्या नव्या पॅनलमुळे ही लढत आता त्रिकोणी होण्याची चिन्हे दिसत आहेत. सरफराज जहागीरदार यांचा पॅनल मतदारांमध्ये कितपत प्रभाव पाडणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यांच्या या निर्णयामुळे MIMच्या मतदारांमध्ये फूट पडणार का की स्वतंत्र पॅनल जोरदार धक्का देणार हे येणाऱ्या काळातच ठरेल. एकूणच प्रभाग क्रमांक 4 मधील राजकारणात सरफराज जहागीरदार यांच्या एंट्रीमुळे नवा ट्विस्ट आला असून निवडणूक अधिक रंगतदार होणार हे मात्र नक्की.